कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आणि केंद्र शासनाचे शिक्षण मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियानाअंतर्गत कॅपॅसिटी बिल्डींग फॉर टीचर्स या 2 दिवसीय कार्यशाळेस आजपासून प्रारंभ झाला. या कार्यशाळेत ई कंटेंट कसा बनवावा याविषयी मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या कार्यशाळेचे उद्घाटन विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्रोफेसर ST. Ingale यांच्या हस्ते झाले. यावेळी विचारपीठावर अधिष्ठाता प्राचार्य डॉक्टर SS. Rajput, प्राचार्य डॉक्टर साहेबराव भुकन, प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियानाचे विद्यापीठ समन्वयक डॉक्टर आशुतोष पाटील, कार्यशाळेच्या समन्वयिका डॉक्टर मनीषा इंदानी, मार्गदर्शक संचिता जाधव उपस्थित होते.
शिक्षणशास्त्र विभाग, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ याच्या संयुक्त विद्यमान PM Usha अंतर्गत 2 दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
PM Usha म्हणजे प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान, ज्याला आधी रुसा म्हटलं जात होतं, त्याचं नाव बदलून प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान असं केलं. ही केंद्र सरकारची, सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे आणि केंद्र आणि राज्य सरकार यांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे. त्यांच्या माध्यमातून आपल्याला 20 कोटी रुपयांचं अनुदान मंजूर झालं आहे आणि ते वेगवेगळ्या चार घटकांसाठी झालेलं आहे. त्याच्यातला पहिला घटक आहे तो कन्स्ट्रक्शनशी संबंधित आहे, दुसरा घटक आहे तो रिनोव्हेशनशी संबंधित आहे, तिसरा घटक आहे तो अपग्रेडेशनशी संबंधित आहे, टेक्नॉलॉजी अपग्रेडेशन, आणि चौथा जो घटक आहे त्याच्यातला कॉम्पोनंट 4 हा सॉफ्ट कॉम्पोनंट या नावाचा आहे, हा संबंधित आहे. तर हा कॉम्पोनंट 4 जो आहे सॉफ्ट कॉम्पोनंट, याच्याकरता आपल्या विद्यापीठाला 1,70,25,000 रुपये खर्च करायचे आहेत. तर या सॉफ्ट कॉम्पोनंट अंतर्गत आपल्या विद्यापीठाने एकूण 15 उपक्रमांची निश्चिती केलेली आहे, ॲक्टिव्हिटीज निश्चित केल्या आहेत. त्याच्यामध्ये शिक्षकांकरता आहेत काही ॲक्टिव्हिटी, बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी या विद्यार्थ्यांकरता आहेत, काही आदिवासी समाज घटकांकरता आहेत, काही नॉन टीचिंग स्टाफ करता आहेत ॲक्टिव्हिटी, त्याशिवाय ज्येष्ठ नागरिकांकरता आहे, शेतकऱ्यांकरता आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या 15 ॲक्टिव्हिटी आपण निश्चित केल्या आणि त्याच्यातली एक ॲक्टिव्हिटी म्हणजे capacity building workshops for teachers.
विद्यापीठामध्ये या ठिकाणी NEP 2020 या ठिकाणी इम्प्लिमेंट केला, तर त्या NEP 2020मध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा कॉम्पोनंट या ठिकाणी ई कंटेंट त्या ठिकाणी असणार आहे. कारण आपल्या दृष्टीने सगळ्यात मोठं आव्हान या ठिकाणी की आता मुलं आपल्या वर्गात येत नाहीत. म्हणजे थोडक्यात सांगायचं की आपल्या व्यवस्थेवरती मुलांचा या ठिकाणी हळूहळू विश्वास उडत चालला आहे. हे आपल्या दृष्टीने किंवा भविष्याच्या दृष्टीने सगळ्यात मोठं आव्हान आहे.
तर या निमित्ताने आपण जर अपग्रेड झालं तर मुलांना आपल्याकडे अट्रॅक्ट व्हायला मदत होईल.
गुगल जे आहे हे गुगल माहितीचा भांडार आहे आणि विद्यार्थी बऱ्याच वेळा गुगलवर अवलंबून असतात. पण असंही आपल्याला जाणवते की बऱ्याच वेळा गुगलमधली माहिती ही ऑथेंटिक असेलच हे आपण सांगू शकत नाही. आणि त्यासाठी मला असं वाटतं की ई कंटेंट जर आपण डेव्हलप केलं तर हे ई कंटेंट विद्यार्थ्यांसाठी अत्यंत दर्जेदार असं मटेरियल आपण विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देऊ शकू. तो जिथे कुठे असेल त्याला टाईमचं लिमिट असणार नाही, त्याला तो प्लेसचं लिमिट असणार नाही, तो घरूनसुद्धा हे ई कंटेंट वापरू शकेल आणि आपली परीक्षा देऊ शकेल. अशा प्रकारची सिस्टीम आपल्याला उभी करायची आहे. आणि मला असं वाटते की आजची या 2 दिवसीय वर्कशॉपमध्ये आपल्याला जे रिसोर्स पर्सन आपण मुद्दामहून रिसोर्स पर्सन असे बोलवले की जे ई कंटेंटवर काम करतात, यांच्यासाठी हे वर्कशॉप ठेवूया, म्हणजे ते जास्त संयुक्तिक होईल आणि याचा फायदा आपल्या फॅकल्टीला निश्चितच होईल. मला असं वाटतं की या कार्यशाळेच्या माध्यमातून ई कंटेंट डेव्हलपमेंटसाठी आपण भविष्यात प्रयत्न करूया आणि ॲटलिस्ट आपल्या विद्यापीठामधून एक 10 कोर्सेस जर स्वयंवर आले तर मला असं वाटते की या वर्कशॉपचं ते फलित असेल.
Now, while using AI tools, this is another important thing. System-wide security. तुम्ही AI tools use करणार. So your security, data security, then